हाय, हॅलो, नमस्कार फ्रेंड्स. तर आज आम्ही बनवणार आहोत, काय बनवणार आहे आपण आद्या? काय बनवणार आहे? केक बनवणार आहोत. कशाचा बनवणार आहे केक? जेम्स बिस्किटचा केक बनवणार आहे, ओरिओ बिस्किटचा. तर आद्याला मी शिकवणार आहे कसा कसा केक बनवायचा. शिकायचं आहे ना तुला? हे खायचं नाही ते आपल्याला केकमध्ये टाकायचं. तुला शिकायचं आहे ना केक कसा बनवताय? हा, शिकायचं आहे ना केक कसा बनायचा आहे बघ, शिकायचं आहे ना?
नाही,
हा, तर चला मी तुम्हाला सांगते काय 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 आहे केकसाठी आम्ही आणलेलं. आता सांग केकसाठी काय काय आणलं आपण. हे काय आहे? आणि त्यानंतर हे काय आहे? हे काय आहे? हे काय आहे? जेम्स. आणि हे काय आहे? हे काय? काय? इनो. ठीक आहे, आता आम्ही या सगळ्याचा केक बनवणार आहे. हा, थांब. तर मी हे बघ, आधी आहे बघ, मी तुला बिस्किट फोडून देते, तू बिस्किटचे तुकडे करून याच्यात टाकायचे, चालेल? वा, हे बघ कसं फोडायचं माहितीये का? हे असं घ्यायचं आणि हे असं फोडायचं ना असं टाकायचं. टाक टाक ना. खूप गरम होतंय. गरम होतंय का तुला? हा, फोड, असं असं फोडा. अरे हे सगळं पूर्ण फोडायचं असं. याची क्रीम काढली तरी चालती, नाही काढली तरी चालती. आता मी नाही काढते, आहे का नाही ग? फोडा असं असं फोडायचं, असं असं फोडायचं मधून. फोडला. आता एक पुडा फोडलाय आम्ही, तर दुसरा फोड. फोड ना. येत आहेत बिस्किट. आता तू बनवतेय ना केक? बनवते ना तू केक? मग फोड ना तू, तो पुडा फोड. झालं का खाऊन? हा.
काय केलं बारीक तू?
बिस्किट.
होय, आत्याला सांग कसं कसं केलं.
थांब थांब थांब, खाऊन झाल्यावर तू ये ना इथं ठेव, याच्यात ठेव तू.
ती मुळ मोडती वय. मी म्हणलं खाती.
मोड की बिस्किट. हा.
ते पीठ असतं ना ग कसलं तरी वाटतं.
हा, ते असते केकचं पीठ.
असतं ना.
प्रीमिक्स.
नाही, ते हिच्यात आपली पिशवी
आपण बिस्किटचा बनवतो. अरे तुला मी खायला नाही लावलं.
ती मोजूनच घेतो एवढ्या भांड्यात.
हे बघ.
किलोचं, 2 किलोचं, पावशेराचं.
असं मोडून टाक ना याच्यात. तू खाऊन टाकते बाळा, खाऊन नाही टाकायचं असं मोडून.
खाऊ दे.
चालेल का? किती बिस्किट पुढे फोडले आपण? 1, 2, 3. आता 4. फोडू लाग की मला.
क्रीम केक आहे ना.
थांब, मला एक कापू दे ना, फुटत नाही. फोड.
दूध काय?
धुवून टाक तू बसून तिथं.
कुठे दूध? हा.
दूध दोन्ही आलं का ग?
थांब दे. नाही, म्हशीचं नव्हतं आलं.
काय येड आहे काय ती जरा?
फक्त गाईचंच दिलं. तर याच्यामध्ये काय टाकायचं आता आपण?
पण ध्यानात ठेवत जा गाईचं दुधा म्हशीचं.
दूध असं टाकायचं आणि ह्याने हलवायचं.
त्या दोन चपातीचं तुकडं करायचं.
कशाने?
कशाचा?
दोन चपात्या आहेत त्याचं.
कर की त्या मिक्सरला तिच्यात करून घे की
थांब ना, हलवायला देऊ का? असं नीट हलवा. धर. Thank you. होय, काय म्हणले तुम्हाला आता? Thank you. होय.
I I I I I I I.
ते दाताला बघ कसं लागले.
अगं बया, कुणाला केक करते? पप्पाला? होय होय.
काय करते ती?
बाळा थांब. आता हलवाय. थांब ना, मी हलवून देते.
आधी हलावती ती दाबती का?
उसळले राहिली बाया ही.
मी हलवून देते, थांबा.
अगं एवढी उसळ खातय वैशाली पण या.
दूध टाकलं. काय टाकलं याच्यामध्ये?
हिनं वरण खाल्लं, जरा तोंडी लावली
दूध. दूध.
आणि एकीन तर डबाच न्यायला नाही म्हणल्या मग काय.
ते किती दिवस झालं मग डबा नेऊन?
बरे.
असं करायचं, असं असं. हं.
निघा नाही बाई ही.
काय टाकलं आपण याच्यामध्ये?
नाही निघत ती लवकर.
दूध. धर, हलव. अरे हळू सांडते ना, सांडायचं नाही. थांब थांब, अजून थोडंसं दूध मिक्स करू दे इकडं.
थांब थांब भोलानाथ, पाऊस पडेल का?
सांग सांग असतं म्हणावं. सांग सांग.
अयो, शाळेभोवती सगळं सासू सुट्टी मिळेल का म्हणते पोरगी पुढचं.
अयो, येते की.
कसं काय हिला माहिती एवढं?
तिची आई उठली घेतली अभ्यास.
ती बघत नाही गाणी ते. सांग सांग. हा ठीक आहे, आता बरोबर झालंय ना आता आपलं?
तर
बरोबर झालंय का आद्या, सांग.
हे बघ, झालंय का बरोबर? हा, खायचं नाहीये लगेच, केक बनवायचं तर. थांब जरा.
आणि त्याला ते असं काय करणार?
काय?
ते कलर कशाला टाकतात ती?
कलर नाही, चॉकलेटच करायचं.
होय. ते नाही का ग असं ह्याच्यागत असतं.
क्रीम क्रीम फिरतात ते.
हा, ते असं फिरावते.
नाही, आता हे झालं. याच्यामध्ये काय टाकायचं? इनो काय टाकायचा?
सगळं माहिती आहे पुरीला असा माया लेकीच्या गप्पा त्याच आहेत त्या.
प्रसाद आहे इधर आहे. अभिषेक केलेला ते थोडा थोडा काढून ठेव. प्रसाद आहे.
खोबरे खा ना.
गोड आहे बाळा, धर.
बरं नंतर खाईल.
हम्म.
Round and round,
नको ते एवढं नको, मला नाही चावत. नको ते.
round and round.
चावत नाही ना मला ते.
तुटतंय का ती? खावा हळूहळू.
कुठे?
थांब थांब बाबू, दाखवते. हे बघ, हा आमचा केक रेडी झालाय. आद्या, बघायचंय ना केक तुला? केक बघायचं नाहीये का? Happy birthday to you, happy birthday dear Aadya.
मांडी घाल पिल्लू, मांडी घाल.
थांबा, मी चारते तुला. जेम्स चारते आधी.
बहुत बढिया आहे.
आद्या, केक कसा झालाय? केक
वाव म्हणायचं, वाव.
आवडला तुला? तुला आवडला का आयांश केक?
आवडला.
पुढे घे की.
आवडला.
आद्या, तुला आवडला का? बघू कसं.
खूप आवडलं म्हणा आद्या, मम्मी खूप छान आहे म्हणा.
बघू कसा खाते. आता हे पप्पाला आणि काकाला ठेवते. हा काय
तुला घेतला का वृषाली?
घेतलं? सांगा केक कसा झाला?
म्हणा की चांगला झालाय.
चांगला आहे, छान.
तुम्ही पण सांगा.
अयो, माझं नको बाई, खूप छान झालाय.
टेस्ट करा आधी, टेस्ट करा अजून एकदा.
अयो, माझा पाय बघ कसं आहे.
अंजीव अंजीव अंजीव.
काय? आद्या, पडशील आहे. ए, दोघांना इकडे बघा. आयंश, तुला केक आवडला?
आवडला.
आद्या, तुला केक आवडला का?
हा, छान आहे.
हो ना?
हा, छान आहे.
नाही, पसारा बाबा.
बाबा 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 बाबा.
तर हे आहे आद्याचा आयंश दादा आणि हे दोघे खेळत असतात आणि सारखे भांडत असतात आणि डॉक्टर डॉक्टर खेळतात, अजून काय खेळतात, घर घर खेळतात. हा सगळा पसारा काढलेला त्यांना, आता त्यांना ठेवायला लावलाय. तू काय करतोय? काय चाललंय? लाजतोय का तू? <laughs> आणि आद्याचा ड्रेस बघा. कुठे चालला, कुठे चालला, कुठे चालला?
एक खुर्चीवर.
तर केक बनवल्यानंतर ना परत स्वयंपाक पण बनवलेला आहे. आता स्वयंपाकात काय काय बनवले ते तुम्हाला दाखवेलच मी. तर केक पण थोडासा म्हणजे शेपला चांगला नव्हता झाला, पण टेस्टला एकदम भारी झाला होता. तर recipe तुम्हाला दिलीच आहे मी बऱ्यापैकी. आणि यांची मस्ती काही संपत नाही.